करता पुरुष नसेल तिला खरंच पैशाची गरज असेल तर तिला पैसे दिलेच पाहिजेत त्याबद्दल काही दुमत नाहीये त्यामुळं अशा सरसकट जे वाटप आहे ते सरसकट वाटप हे फक्त निवडणुकीपुरत आहे निवडणुकीचे हे, हे दोन महिने गेल्यानंतर ते नाही असं सत्तारूढ पक्षाचेच आमदार सांगतात की आम्ही नंतर ऑडिट करू नंतर ते स्क्रुटिनी करू असं सत्तारूढ पक्षाचेच आमदार सांगतात पण माझं असं मत आहे की ज्या महिलेला खरंच पैशाची गरज आहे जिला तिचं घर चालवण्यासाठी आधार नाही आहे आणि तिला तिची दोन मुलींची शिक्षण करायची आहेत उदाहरणार्थ मी सांगतोय तर त्या स्त्रीला मदत करायची असेल तर त्याला आमचा विरोध कधीच राहणार नाही उलट आम्ही ही मदत वाढवून देऊ पॉलिसी फक्त लाडकी बहीण या योजनेपुरता मर्यादित नाही साधारण पोस्ट आपण एक दोन हजार नऊ पासून दोन हजार नऊ पासून ते साधारण पोस्ट कोविड पर्यंत सगळा पिरियड घेतला तर दोन वेळा तुमची सरकार होती तर जिजे वोट इनकॅशमेंट म्हणून बघितलं त्या पद्धतीने टूल किट म्हणून पुढे फंक्शन होत तर या सगळ्या गोष्टी सस्टेनेबल आहेत त्या परंतु जो फिजिकल डिफिसिटचा ग्राफ दिसतो ना तो प्रचंड वाढला या सगळ्याबद्दल आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला एक राज्य म्हणूनच खूप मोठ्या गरीब दखल केल्या अशा पद्धतीने दिसतात अकाशे दोन हजार एकोणीशे नव्यानव साली मी राज्याचा अर्थमंत्री झालो त्यावेळी महाराष्ट्राच उत्पन्न समजा शंभर रुपये असेल तर खर्च एकशे बारा एकशे तेरा रुपये होत त्यामुळं विकासाला पैसेच नव्हते अशी सिच्युएशन दोन हजार एकोणीशे नव्याण्णव दोन हजार साली झाली आणि त्यावेळी भरमसाठ काढलेलं कर्जाची परतफेड करणं हे फार अवघड झालं काही बॉन्ड्स काढलेले तेवीस टक्के चोवीस टक्के रेटने होते आजही गेल्या दोन वर्षापूर्वी ते त्यांची मुदत संपली असेल ते आजही देश सात आणि आठ टक्क्यावर कर्ज घेतोय देतोय त्यावेळी ती माणसं बावीस टक्क्यांनी व्याज मिळवत होती त्यामुळे आपल्या देशामध्ये ज्या पद्धतीनं आपण म्हटला तस निर्णय त्या चार पाच वर्षात आम्ही आम त्यावेळी पक्षांतर बंदी विरोधी कायदा नव्हता त्यावेळी विलासराव देशमुख साहेब मला फोन करून विचारायचे जयंतराव आहेत ना सगळे आपल्या आमदार जागेवर दोन चार जण जरी इकडे गेले तरी सरकार जाणार होत त्या काळात विलासराव देशमुख साहेब आणि शरद पवार साहेब यांनी मी अर्थमंत्री होतो मला पूर्ण पाठिंबा दिला आणि राज्य सरकारच्या सरकारी कर्मचाऱ्यांनी प्रचंड मदत केली त्यांनी त्यांचा महागाई भत्ता गोठवण्याच्यासाठी मी निर्णय घेतला त्यांनी आकडेवारी बघितल्या साथ दिली त्यामुळे महाराष्ट्राच्या सरकारी कर्मचारी देखील समजदार कर्मचारी आहेत त्यावेळेच्या संघटनेचे नेतृत्व रगकरणी करायचे तर सुधार त्यात हे म्हणजे लोकप्रिय नसणारे निर्णय घ्यावे लागले त्यावेळी पक्षांतर बंदी विरोधी कायदा नव्हता त्यानंतर हे कायदे वगैरे झाले आता या ठिकाणी तुम्ही म्हणताय सगळ्या काळामध्ये दोन हजार पाच साली ज्यावेळी पुन्हा मी बजेट मांडलं त्या दोन हजार चार सालापर्यंतचे सगळे बजेट हे तुटीचे होते दोन हजार चार पाचचं बजेट पहिल्यांदा मी सरप्लस मांडलं कंटिन्यूअस त्यानंतर सरप्लस बजेट होत आलं आता मात्र आपण फार अडचणीत आलेलो महाराष्ट्राच्या सरकारमध्ये फिजिकल डेफिसिट आपलं एक लाखाच्या पुढे गेले आपलं जे आ, आ, हे आहे कर्जाचं प्रमाण आपलं दरडोई उत्पन्नाच्या किंवा जीडीपीच्या ते प्रमाण तीन टक्क्याच्या वर जाऊ नये ते आता फार पुढं गेलेलं आहे मला सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार अडचणीत आले तर आता आश्चर्य वाटणार नाही आता सर्व योजना बंद करून ठाई ठराविक योजनांनाच पैसे देण्याचं काम चालू आहे आणि असं सरकारला असं वाटतंय की एक महिने दोन महिने तीन महिने चार महिने पाच महिन्याचे पैसे गेले तर जास्त पैसे वाटले आपण तर आपल्याला निवडून येण्याचा चान्स आहे अशा त्या निवडणुका पुढे ढकलण्याचेही षडयंत्र सध्या चालू आहे त्यामुळं मी मगाशी जे म्हटलं की शॉर्ट टर्म साठी पडेल, पडेल ते गोंधळ करायची तयारी किंवा पडेल ती निर्णय घेण्याची तयारी हे आपण टाळलं पाहिजे खरं म्हणजे हे सत्ता यांची येईल त्यांची पण आपणच कायम सत्तेत पाहिजे त्यामुळे लाडक्या खुर्चीसाठी किती याला काही लिमिट राहिलं पाहिजे

मागच्या काही वर्षात हे निर्माण झाले दुर्दैवाने त्यामुळं कोणाचाही अवमान होणार नाही कोणाचीही संधी जाणार नाही सर्वांना त्यांच्या पॉप्युलेशनप्रमाणे संधी मिळेल अशी व्यवस्था आणणं हे फार गरजेचं आहे आणि लोक एकमेकात वादावादी करणं भांडणं आणि भांडणं इथपर्यंतच ठीक आहे आता खुनस व्हायला लागले त्याने माझ्याकडे बघितलं आणि मी त्या बघितलं याच्यावरून देखील वाद व्हायला लागले ह्या सगळ्या गोष्टी बंद झाल्या पाहिजे मला कसं कळणार <laughs> <laughs> मी असं बोललेलं नाही मी असं बोललेलं नाही मी बोललेलो नाही माझे शब्द रेकॉर्ड काढून बघा तुम्हाला वाटतं मी सांगितलं ते मग उत्तर माझं रेकॉर्डवर आहे ते तुम्ही परत काढून बघा <laughs> जास्त काय बरोबर राहिल्यावर <laughs> कळते पण मला बोलायचं नाही <laughs> मोठ्या पवारांच्या मनातलं कळणं हे डिफिकल्ट टास्क आहे बाकीच्या बद्दल मी काय बोलत नाही पण मला माहिती आहे काय होणार होते म्हणजे <laughs> काय करू शकतात पवारसाहेबांची भूमिका त्याग ही त्यागाचीच राहिलेली आहे लोकसभेच्या निवडणुकीत आम्ही पक्षांतर्गत म्हणत होतो चौदा पंधरा जागा लढवू शकतो आपण पण पवारसाहेबांनी महाविकास आघाडी व्यवस्थित व्हावी अनेक ठिकाणी मला आदेश दिले की नाही हे सोडून द्या जागा ही सोडून द्या त्यामुळं पवारसाहेबांची भूमिका कायम त्यागाचीच राहिली आणि आघाडी इंटॅक्ट राहावी या प्रयत्नात का त्यांचं जास्त इंटरेस्ट आहे असं मला वाटतं नाही कसं आहे की पवारसाहेबांच्या नेतृत्वामुळे आमच्या पक्षाला प्रचंड लोकांचा प्रतिसाद आहे आणि आम्ही जातो तर बऱ्याच उमेदवार आता इथे यायला वेळ का झाला तर मध्ये बरेच अडथळे होते सगळ्यात जास्त पक्षाची पॉप्युलॅरिटी वाढल्यावर सगळ्यात जास्त पक्षाच्या अध्यक्षाला लोक भेटायचा प्रयत्न करतात आणि त्यात तुम्ही म्हणताय तसे काही लोक सकाळीच मला ग्रुप भेटला आणि म्हटले की आमच्या मतदारसंघात लोक म्हणतात की तुतारी घ्या म्हटलं तुम्ही आता कशात आहात नाही म्हटले लोक म्हणतात तुतारी घ्या आम्ही वेगळ्या पक्षात आहोत त्यांनी पक्षाचं नाव सांगितलं मला त्या पक्षाचं काय अवमान करायचं नाही मी म्हटलं का तुतारी नाही म्हटले लोकांच्यातच भावना आहे की तुतारी घेतली पाहिजे त्यामुळे तुम्ही म्हणताय ते शक्य आहे त्यांनी जाहीर केलं हे तुम्ही मला सांगता हे या क्षणीच मला कळलेलं आहे ते बघा ना तेच म्हणतोय मी त्यागाची भूमिका घेतल्यामुळे अजित पवारांनी भूमिका घेतली का नाही असं नाही तुम्ही बसून प्रश्न विचारा तुम्ही उभा राहिल्यामुळे प्रश्न वाढलेला आहे महाराष्ट्रातलं भारतीय जनता पक्षाच्या पुढाकारानं निर्माण झालेलं राज्य घालवणं हे पवार साहेबांची पहिली प्रायोरिटी आहे मुख्यमंत्री कोण होतो याच्यात त्यांचा फार इंटरेस्ट नाही त्यामुळं साहेब हे आज सगळ्यांना एकसंग ठेवण्यात काँग्रेस शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि समाजवादी पक्ष आमच्यावर आहे शेतकरी कामगार पक्ष आहे दोन्ही कम्युनिस्ट पक्ष आहेत या सगळ्यांचं सेंटर सगळ्यांना बोलवणं सगळ्यांना हे करणं हे पवार साहेब करतायत त्यामुळं अधिक त्यांची ती भूमिका जास्त आहे तशी आपण आपल्या भाषणामध्ये आज मतदान केलं तर कोण कुठे जाईल याची शाश्वती नाही आपण इन्कमिंग करताना आपल्या मनात हा प्रश्न उपस्थित होतो होतो ना उपस्थित इनकमिंग आता निवडणुकीच्या आधीचा टाइम आहे आणि गुणा मी मी काय म्हटलं का की निवडून ह्याला मतदान दिलेला कुठं जाईल हा प्रश्न सगळ्याच लोकांना वाटतो आणि बऱ्याच लोकांना फार दुःख होतं म्हणजे आता भारतीय जनता पक्षाच्या लोकांनाही दुःख आहे ते तर फारच सुटकातच आहे सगळे त्यांना असं वाटतं की कुठून हे सगळे आले आणि एकशे पाच आमदारांचा पक्ष हा बाजूला बसलेला आहे आणि चाळीस आणि पन्नास लोकांचे पक्ष राज्य करत आहेत पन्नास पक्ष आल्यानंतर सगळं राज्यच वेटीला धरलेलं आहे <laughs> आणि हे म्हणजे निवडणुकीच्या आधी तुम्ही आमच्यात आला आणि आमच्याकडून उभा राहिला काय प्रॉब्लेम नाही <laughs> निवडून आल्यानंतर घोटाळे करायचे नाहीत आणि त्याच्याबद्दल जनता <laughs> काळजीत आहे नाही आमचं आम्ही हळूहळू त्यामुळं येणाऱ्याची तपासणी करून त्याच्या निष्ठेची तपासणी करून व्यवस्थितपणाने आम्ही हे करतो ते

सरकार आता निर्णय घेणार आहे निर्णय घ्यायचा टाइम जवळ आले आणि सरकारच्या हातातच निर्णय घेणं आहे आम्ही वाट बघतोय सरकार कधी निर्णय घेते दोन्ही बाजू दोन्ही बाजू जाहीर आहेत पण खाजगीत काही चर्चा सरकारने त्या काय केलेत आम्हाला काहीच माहीत नाही ओबीसीच्याकडे जाऊनही सरकारने त्यांचं उपोषण मिटवताना काही आश्वासनं दिली आहेत जरंगे पाटलांच्याकडे जाऊन तर मुख्यमंत्री वाशीला जरंगे पाटील आले तरी मुख्यमंत्री त्यांना सामोरे गेले आणि त्यांनी गुलाली उधळला त्यानंतर त्यांनी काय चर्चा केल्या आम्हाला काहीच माहीत नाही विरोधी पक्ष नेते विधान परिषद आणि विधानसभेचे यांना विश्वासात घेऊन सरकारने या दोघांच्या मागण्या काय आहेत हे जर सांगितलं असतं तर मग आम्ही त्या चर्चेत भाग घेऊ शकलो असतो आम्हाला काहीच माहीत नाही पण आता आम्ही अशी अपेक्षा करतो की सरकारने जो काही निर्णय घ्यायचा तो लवकर घ्यावा आम्ही त्याला पाठिंबा देऊ

एक खरं आहे की भारतीय जनता पक्षाची ज्या दोन अलायन्सेस केले तर पहिला अलायन्स काही प्रमाणात लोक ॲक्सेप्ट करत होते पण दुसरा जो अलायन्स केला त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाची महाराष्ट्रातली विश्वासार्हता कमी झाली भारतातली कमी झाली आणि महाराष्ट्रामध्ये आम्हाला ह्याच्यावर दिसतंय की भारतीय जनता पक्षाची पॉप्युलरिटी पूर्वी समजा एखाद्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये सदतीस टक्क्याची असेल तर ती आज एकदम सव्वीस टक्क्यावरून सत्तावीस टक्के राहिली आणि लोकांना धक्का बसला की हे भारतीय जनता पक्ष असं कसं करू शकतो आता त्याच्यातनं काही मार्ग काढायला कदाचित माझी अशी शंका आहे की त्यांना सांगतील की तुम्ही जरा तात्पुरते स्वतंत्र लढा नंतर आपण सरकारमध्ये एकत्रित करू असंही करतील ते म्हणजे तुम्ही तिकडं लढा लांब उभा राहा आणि मग निवडणूक झाल्यावर आपण एकच आहे आपण मित्र जावं असं कदाचित समजून घालतील मला माहित नाही नक्की काय होईल त्यामुळे दोन्ही गोष्टी इकडं ते यांच्या बरोबर राहिले तरी यांचं नुकसान आहे ते, ते लांब गेले तरी यांचं नुकसान आहे असं माझं ऑब्झर्वेशन आहे नाही थे मी भारतीय जनता पक्षाचा आभार मानतो की पवार साहेबांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं याला त्यांनी चांगली प्रसिद्धी दिली त्याच्या पलीकडे काय लोकसभेचा उल्लेख केला मूळ uh, मुद्दा हा होता की सांगलीच्या पराभवाची सण ठाकरेंच्या मनात अजून गेले की नाही याच्याबद्दल अजूनही चर्चा आहेत आणि स्पेशली आता राहुल गांधींचा कार्यक्रम झाला त्याची अनुपस्थिती याच्यावरून परत चर्चा लागल्या माझा प्रश्न हा या सगळ्या पाटील यांना मत मातोश्रीवरती केलं मला चंद्रहार पाटलांच्या प्रचाराला मी गेलेलो त्यावेळी हेलिकॉप्टरमध्ये चंद्रहार पाटलांनी मला हा प्रश्न विचारला की साहेब मला तिकीट कसं मिळालं <laughs> <laughs> मी त्यांना म्हटलं की तुम्ही उद्धवजींना भेटला होता का हो म्हटले दोन महिन्यापूर्वी मी महाराष्ट्रातले काही पैलवान आमच्या क्षेत्रातले लोक घेऊन जाऊन भेटलो होतो आणि मग त्यानंतर मला हे तिकीट बोलवून देण्यात आलं असं त्यांनी मला सांगितलं त्याच्यात खरी परिस्थिती काय आहे की कोल्हापूर जिल्ह्यातल्या दोन्ही जागा शिवसेनेच्या होत्या आणि दोन्ही जागा शिवसेनेच्या असताना त्या ठिकाणी तुल्यबळ उमेदवार मिळवण्यासाठी पवार साहेबांनी छत्रपती शाहू महाराजांना गळ घातली मी स्वतः दोन तीन वेळा छत्रपती शाहू महाराजांना जाऊन भेटलो विनंती केली की शाहू फुले आंबेडकरांचाच विचार धोक्यात आहे तुम्ही का काही झालं तर निवडणूक लढवली पाहिजे आणि त्यांनी मान्यता दिली मान्यता दिली त्यावेळी असं ठरलं आणि उद्धवजी पण त्यात होते की शाहू महाराज ज्या पक्षाकडे जातील त्या पक्षाकडे ती जागा द्यायची उद्धवजी माझ्या माहितीप्रमाणे छत्रपती शाहू महाराजांशी बोललेले ही असावेत मला नक्की माहित नाही आणि त्यानंतर शाहू महाराजांनी तिथली स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन काँग्रेस बरोबर जायचा निर्णय घेतला आता ती जागा काँग्रेसकडे गेली तर मग पश्चिम महाराष्ट्रात शिवसेना कडे जागाच नाही कारण ती मधली जागा जी होती ती राजू शेट्टींना द्यायची असं आमचं ठरलेलं होतं ती हातकनंगल्याची जागा मग काँग्रेस का शिवसेनेला जागाच नाही इथले मावळची जागा सोडली तर त्यामुळे शिवसेना ही शिवसेनेचे कार्यकर्ते देखील उद्धवजींना विचारायला लागले की काय हे आम्हाला आमच्या हक्काच्या जागा तुम्ही सोडायला लावला सगळा कोल्हापूर जिल्हा मोकळा जातोय आणि हे काय बरोबर नाही अशी त्यांच्यात चर्चा झाली अशी माझी माहिती आहे त्यामुळे मग त्यांनी थोडस

आमच्यासाठी मुलंच आहेत जवळचीच आहेत काही प्रॉब्लेम नाही मी कधी बोललो का त्यांच्याबद्दल <laughs> त्या दोघांच्या वडिलांच्यावर मी काम केले त्यामुळे त्यांना मोकळी काय काही ते माझ्याबद्दल बोलू शकतात मी त्यांच्या विरोधी काही बोलणार नाही आणि आता तशी परिस्थिती नाही आपल्या मनात जी आहे तशी परिस्थिती नाही सगळी सगळी दुरुस्ती झालेली आहे <laughs> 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 होत होते माझी पंचायत अशी होती की मला काँग्रेसचा आणि शिवसेनेचा दोघांचाही पाठिंबा महत्वाचा होता दहा मतदारसंघात माझ्या स्थानिक राजकारणाच्या साठी मी दोन्ही पक्षातल्या कुणालाही दुखवायचं नाही अशी माझी भूमिका होती त्यामुळे मी ते सहन केलं ते करायचं असतं शेवटी मी एक्सप्लेनेशन त्यावेळी हे अशी द्यायला लागलो तर दोघातला एक दुखावला गेला असता मला दोघांची गरज होती त्यावेळी होती आजही आहे पण त्यावेळी जे गैरसमज पसरले लोकांच्या त्या पसर लोकांना असं वाटलं की हे मुद्दामन झालं मला माहिती नाही उलट ज्या दिवशी मिरजेला सभा होती त्या दिवशी उद्धवजींच्या संजय राऊत उद्धवजी बाळासाहेब थोरात नाना पटोले मला वाटतं अशोक चव्हाण त्यावेळी असतील तोपर्यंत मला आठवत नाही पृथ्वीराज बाबा असतील असे सगळे आम्ही पवार साहेबांनी ओकला बोलवले उद्धवजी आले नाहीत पण संजय राऊत साहेबांना त्यांनी पाठवलेलं त्यावेळी ह्याच्यावर चर्चा झाली सांगलीच्या बाबतीत पण ते म्हटले नाही आता उद्धवजीचा निर्णय आहे मला माहीत नाही उद्धवजी काय म्हणतील ते आज आमचं ठरलेलं नाही आता आम्ही निघालोय बघित आम्ही गेल्यावर बघू त्यामुळे ते पूर्ण पवार साहेबांनी वगैरे प्रयत्न केलेले होते पण शेवटी त्यांची पश्चिम महाराष्ट्रात उमेदवार उभा करायचाच सांगली कोल्हापूर साताऱ्यामध्ये अशी त्यांची पूर्वीपासून इच्छा होती कारण दोन्ही खासदार त्यांचे होते ना कोल्हापूर जिल्ह्यात उद्धवजींच्यावर अन्याय करणं योग्य नाही त्यांचे खासदार दोन्ही होते त्यातले दोन्ही खासदार त्यावेळी उभे राहणार नाही तसं दिसल्यामुळे ते थोडेसे शिवसैनिक त्यांना आग्रह करत होते नाही ना हातकनंगलीची राजू शेट्टीना द्यायची असं त्या स्टेजला ठरलेलं होतं त्यामुळे हातकदंगली नाही आणि कोल्हापुरी नाही असं ज्यावेळी सिच्युएशन होती त्यावेळीची ही गोष्ट आहे <‍जण> काही याच्यात कार्यक्रमाचं हे नाही ती परिस्थितीच अशी निर्माण झाली की त्यांनी त्यांचा उमेदवार घोषित केला त्यामुळं आपण काय शेवटी असं की ते पक्ष म्हणून त्यांनी निर्णय एकदा घोषित केल्यावर आ, ते एकदा घोषित केल्यावर त्यांचा निर्णय झाला चालतो सोबतची केमिस्ट्री गोष्टी करताय तर वजीरा बद्दलच नक्की काय नक्की कुठे डायलॉग चाललेत कोणासोबत काय समजत आहेत थोडस वेगळं ह्याच्यात राजा कोण आणि वजीर कोण पवार साहेब सध्या जर असतील तर वजीर तुम्ही ती काय की बुद्धीबळ जे आहे ते चाल खेळल्यावरच त्यात कळते की त्याने तसं केलेलं आहे त्यामुळे असं आधीच विधान कुठलं करणं हे राजालाही सोयीचं नाहीये वजीराल तर नाहीच <laughs> नाहीये

माझे दिवस मोजणाऱ्यांनाही माहिती आहे की किती दिवस आहे त्यामुळे मला तुम्ही स्वतंत्र बोलवलं तर पक्ष कसा चालला पाहिजे आणि प्रत्यक्षात काय